नमस्कार, मी कपिल शंकर कोळी, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक दोन हजार पंचवीस ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून मी या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. तरी सर्व शेतकरी, ग्रामपंचायत, सोसायटी सदस्यांना माझी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे जे का जे काही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून करता येईल, तिथे येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना सन्मानाची वागणूक असेल, त्यांची शौचालयाची व्यवस्था असेल, त्यांच्या राहण्याची व्यवस्था असेल अथवा त्यांची भोजनाची व्यवस्था असेल, अशा चांगल्या पद्धतीची व्यवस्था जो जगाचा आपण पोशिंदा म्हणून आज या ठिकाणी आपण त्यांचा नावाचा गौरव करतो, अशा पोशिंद्यांचा कुठल्याही पद्धतीचं हाल होता कामा नये अथवा तो कुठल्याही पद्धतीचं नाराज होऊन कुठेतरी आपण झोपून आरोग्य आपण नुकसानीमध्ये न घालवता चांगल्या पद्धतीचं आयो आरोग्य त्यांचं राहण्यासाठी आपण राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था नक्की मार्केट मार्केट कमिटीच्या माध्यमातून करण्याचा प्रामाणिक पद्धतीने प्रयत्न करेल. तरी सर्व सभासद बंधूंना माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की अनुसूचित जमाती ग्रामपंचायत मतदारसंघातून मी या ठिकाणी उभा आहे. मला कृपया दोन नंबर समोरील कपिल शंकर कोळी या नावासमोरील बॅटरी चिन्हासमोरील आपण चिन्हासमोर फुलीचा शिक्का मारून आपण प्रचंड मताने विजयी करावे अशी मी आपणास नम्र विनंती करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.